रात्रीच्या होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी हैराण, दिवसा वीज पुरवठा द्या अशी शेतकऱ्यांची कळकळीची विनंती. एकीकडे संपूर्ण राज्यात थंडीचा कडाडा वाढलेला असताना या थंडीचा आनंद प्रत्येकजण घेत असतो. मात्र या कडाक्याच्या थंडीत आपल्या शेतातील पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांची तारेवरची कसरत सुरू असून रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे संपूर्ण रात्र जागून काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. जगाचा पोशिंदा असणारा बळीराजा असं ज्याला आपण म्हणतो त्या शेतकऱ्यांना कायमच विविध अडचणींचा सामना करावा लागतो. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी. मात्र सगळ्या संकटांवर मात करत शेतकरी उभा राहतो. अस्मानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र सध्याच्या कडाक्याच्या थंडीत पिकांना पाणी देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. धुळे जिल्ह्यात एकीकडे तापमान चार अंशावर असताना दुसरीकडे या थंडीचा सर्वसामान्य नागरिक आनंद घेत आहेत. मात्र रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना संपूर्ण रात्र शेतात जागून काढावी लागत आहे. आमचा विचार करून दिवसा किमान आठ तास तरी पाणी पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत असून राज्य सरकारने याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अ, माझे नाव पाटील दिनेश भटू, नगाव. आता रात्रीचे अकरा वाजले आहेत, साडे अकरा बारा झाले आहेत. आम्ही दहा वाजेपासून शेतात आलेलो आहे आणि आमची रोजची दिनचर्या हीच आहे. आता या आठ दिवसात दिवसाला शेतीची कामं करायची, घरी जायचं, दोन घास खायचे, जेवण करून परत शेतात यायचं आहे आम्हाला. कारण की रात्रीच लाईट येते आणि रात्रीच चालली जाते. लाईट ही दिवसाचं उजेड पडत नाही तेवढ्यात लाईट जाते आणि प्रत्येक शेतकऱ्याचं जीवनमान एवढं खराब झालेलं आहे आता सध्याच्या परिस्थितीत की त्याला काय करावं ते सुद्धा समजत नाही. दिवसात शेतात काम करावं की रात्री पिकांना पाणी द्यावं, याकडे कुठलंही सरकारचं, राज्य सरकारचं असो, कुठल्या नेत्याचं असो, कुठलंही या प्रकारे ना इथं लक्ष नाही आहे. शेतकरी हा खातोय की मरतोय की जगतोय याच्याकडे कोणाचंही एक लक्ष नाही आहे. भारत हा कृषीप्रधान देश असून ह्या देशात शेतकऱ्याचंच जास्त हाल आहे. कारण की एवढे हाल आहेत. आता आता मागेच पेपरला बातमी होती की आमच्या या बिलाडी, नगाव, न्याडोद या एरियामध्ये बिबट्या आला होता आणि बिबट्या आढळलाही सी सी टी व्ही कॅमेऱ्यात दिसत्या. बिबट्याने अ, दोन गायींचं नुकसान केलं आहे, त्यानंतर पाच सहा बकरेही खाल्लेले आहे. परंतु आज अ, एवढी जबरदस्त दहशत अजूनसुद्धा आम्हाला पिकांना पाणी देण्यासाठी रात्री यावंच लागत आहे.
काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे शासनाकडे की आम्हाला शासनाने दिवसा सुरळीत आठ तास का होईना पण मात्र दिवसाला आठ तास सुरळीत वीज पुरवठा द्यावा. कारण की दिवसाला एक तास सुद्धा व्यवस्थित लाईट चालत नाही, एक तास सुद्धा नाही. कारण की शेतकऱ्याला एक मनुष्य हा मोटारीजवळ प तिथं बसवावा लागतो आणि एका एक माणूस स्वतः बाऱ्यावर तिथं ठेवावा लागतोय.
कारण की लाईट ही पंधरा पंधरा मिनिटांनी, वीस वीस मिनिटांनी ट्रिप मारत राहते दिवसाला. दिवसाला लाईट चालत नाही, म्हणून रात्री यावं. रात्री तर साप, विंचू, बिबट्या याच्यावरून वर जास्त धाक असतो आणि घरी बायका पोरांना घरी ठेवून आम्हाला शेतात यावंच लागतंय. कारण की कोणाचे लहान मुलं असतात, कोण असतं. आता पन्नास तीस वय असो, वीस वय असो, पंचवीस वय असो, तीस वय असो किंवा पन्नास साठ सत्तर वयाचे म्हातारे सुद्धा ह्या लाईटीसाठी रात्री शेतात काम करायला येत आहे. आमचं शासनाकडे हात जोडून एकच विनंती की आम्हाला दिवसाला आठ तास तरी लाईट देण्यात यावी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dhule.